नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchen. आज आपण मोड आलेल्या मुगाचे डोसे कसे करायचे ते बघणार आहोत. हे डोसे शरीरासाठी खूप पौष्टिक आहेत आणि खायला देखील खूप छान लागतात आणि बनवायला अतिशय सोपे आहेत. चला तर मग सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी हे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. हे मी कालच मूग भिजवायला ठेवले होते आणि सकाळी बघू शकता मस्त असे याला मोड आलेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊयात, 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात, कोथिंबीर टाकून घेऊयात आणि हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटताना यामध्ये मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे, इथे बघू शकता. तर आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटताना अर्धी वाटी आणि नंतर अर्धी वाटी असं एकूण मी 1 वाटी पाणी इथे वापरलेलं आहे. तर बघू शकता हे भांड्यामध्ये मी काढून घेत आहे मिश्रण. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धी चमचा हळद टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, जिरे पावडर टाकून घेऊयात अर्धा चमचा. छान असं याला मिक्स करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे छान बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता. जास्त पातळ देखील हे करायचं नाही आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. तर अशा पद्धतीचं हे बॅटर तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान गरम झाला की ह्यावरती आपण हे डोसे करून घेऊयात. तर इथे मी छोट्या पळीने 2 पळ्या हे बॅटर टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. पळीच्या सहाय्याने याला हलक्या हाताने पसरवून घेऊयात. शक्य होईल तेवढा हा डोसा पातळ पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे छान कुरकुरीत होईल. साईडने तेल सोडून घेऊयात, म्हणजे याच्या ज्या कडा आहेत त्या सुटतील. तर अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल सोडलेलं आहे. सर्व बाजूने तेल पसरवून घेऊयात आणि वरच्या बाजूने देखील थोडंसं तेल लावून घेऊया. तर अशा पद्धतीने हा खालची साईड भाजली की डोसा पलटवून घ्यायचा आहे. याच्या जेव्हा कडा सुटतील तेव्हा हा डोसा पलटवून घ्यायचा आहे. तर इथे कडा सुटलेल्या आहे, तर आपण डोसा पलटवून घेऊया. इथे खालची साईड छान अशी मस्त भाजलेली आहे, बघू शकता. दोन्ही साईडने छान भाजल्याच्या नंतर दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे. छान याला तेल लावल्यामुळे कुरकुरीतपणा येतो. तर इथे आपला मस्त हा डोसा भाजलेला आहे, तर काढून घेऊयात. बघू शकता मस्त असा कलर देखील आलेला आहे डोशाला. तर आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. आता राहिलेले डोसे देखील करून घेऊयात. बघू शकता दुसरा डोसा सुद्धा मी त्याच प्रकारे करत आहे. हलक्या हाताने बॅटर सोडलेला आहे, पळीच्या सहाय्याने त्याला पसरवून घ्यायचं आहे.
साईडने तेल सोडून घ्यायचे. गरमागरम खायला हे डोसे खूपच छान लागतात. हे डोसे मुलांना देखील आपण डब्याला देऊ शकतो, नाश्त्याला देखील बनवू शकतो. मुगाचे डोसे असल्यामुळे पचायला देखील खूप हलके आहेत आणि बनवायला देखील खूप सोपे आहेत. तर हा देखील डोसा आपला तयार झालेला आहे. सगळ्या बाजूने तेल लावून घेऊयात आणि काढून घेऊयात प्लेटमध्ये. तर हे डोसे तुम्ही कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता. खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी. मी इथे टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. या टोमॅटोच्या चटणीसोबत देखील हे डोसे खूप छान लागतात आणि बनवायला देखील खूप सोपे आहेत. तर तुम्ही देखील मोड आलेल्या मुगाचे डोसे एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून सर्वांचे धन्यवाद.